गावामध्ये आढळला मोठा अजगर. वनी रंभापूर येथील गावातील एम एस सी बी ऑफिसजवळ गावामध्ये प्रवेश करणाऱ्या मेन रस्त्यावर अजगर दिसून आला. ग्रामस्थ घाबरले तर तत्काळ तेथील सागर महले यांनी सर्पमित्र सूरज सदाशिव यांच्याशी संपर्क साधला व तत्काळ घटनास्थळी सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, संदीप शेगोकार हे पोहोचले. पाहणी केली असता त्या ठिकाणी अंदाजे आठ फूट लांब भारतीय अजगर होता. हा अजगर मानवाच्या भीतीने आक्रमक झालेला होता. अजगराला पकडण्यास सर्पमित्रांना अथक परिश्रम करावे लागले, कारण साप आक्रमक झालेला होता. या सापाला सुरक्षित पकडून या सापाला सर्पमित्रांनी जंगलामध्ये सोडून दिले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, संदीप शेगोकार, प्रफुल्ल सदाशिव, रोहित इंगळे, शुभम गायकवाड, प्रणय सदाशिव, आदित्य शिरसाट, मनोज दुतोंडे, रुपेश जोगे, रवी वानखडे आदी उपस्थित होते आणि या सापाबद्दल सर्व माहिती वन विभागाला दिली. यावेळी सांगण्यात आले की साप दिसल्यास त्या सापापासून योग्य ते अंतर ठेवावे आणि वन विभाग किंवा सर्पमित्र यांना सूचना द्याव्या.
मित्र, मी सर्पमित्र कुमार सदाशिव, माझे सहकारी मित्र सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र संदीप दादा शेगोकार.
हा दोन मिनिटं थांबा.
काही क्षणाआधी आम्हाला मयल्ले दादा यांनी कॉल केला होता. घटनास्थळी पोहोचता हा आपण भारतीय अजगर रेस्क्यू केलेला आहे. त्या अजगराला आपण तत्काळ अम, वन विभागाने सोडणार आहे, रिलीज करणार आहे आणि ही जी सूचना आहे ती सूचना आपण वन विभागाला देणार आहे. पाहू शकता तुम्ही, हा अजगर सुखरूपपणे आपण याला रेस्क्यू केलेला आहे आणि सुखरूपपणे सोडणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.